नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या, भाग 1, प्रवास कल्याणी प्रतिभेचा ते अहिल्यामाता, प्रकरण 5, अनोखं नातं, गुरु शिष्य, बाप लेक, मामंजी सुनबाई. एकदा दिल्लीहून परत येताना मल्हाररावांनी अहिल्याबाईंना ग्वाल्हेरासच राहायला सांगितले. अनुप शहराजवळील कर्णवास येथे मल्हारराव पोचले असता अब्दाली स्वारी करून येत असल्याच्या वार्ता मिळाल्या. त्यामुळे बनाबाईंची रवानगी आपण करू नये, तुम्ही ग्वाल्हेरास राहा, तेथे आम्ही येतो, असा निरोप मल्हारबांनी दिला. गोहद जवळच होते. त्या राज्याचे पारिपत्य करण्याचा मल्हाररावांचा मनसुबा आहे हे अहिल्याबाईंना माहीत होते. लढाईतले डावपेच अहिल्याबाईंना माहीत होते आणि सोबत तोफखानाही होता. स्वतःच्या अधिकारात अहिल्येने गोहदकरांच्या कोठीवर तोफा डागल्या. होळकरांच्या तोफा रोखल्या जाताच गोहदकरांनी गढी खाली करून दिली. यासाठी त्यांनी मल्हारबांचा सल्ला घेतला नव्हता आणि त्याबाबतीत माहितीही अहिल्याबाईंना त्यांना दिली नाही. मल्हारराव उघडपणे अहिल्याबाईंवर खवळून उठले असते तर ह्या गोष्टीचा फायदा गोहदकरांनी आणि गंगोबा तात्यांसारख्या अधिकाऱ्यांनी उठवला असता. म्हणून मल्हाररावांनी स्वतःचा तोल ढळू दिला नाही. मल्हाररावांनी अहिल्याबाईंना पत्र लिहिले, त्यास पुरवणी पत्रही जोडले. 4 मार्च 1765. गोहदकरांकडील गढीतील जमाव किती तो अंदाज घेणे आणि तोफखाना पाठवणे, प्रतिष्ठेने शक्य तितके दबावाने काम करून घेणे, अगदी शेवटी हल्ला करणे, तोफखाना दुसऱ्या कोणाच्या भरवशावर लांब पाठवू नये, स्वतः लक्ष घालावे. अहिल्याबाईंनी गोहदची एक घडी घेतलीच होती. आता मल्हारराव गोहदचे राज्य आपल्या अखत्यारीत आणायचा डाव रचित होते. एक कारभारी वैद्य आणि सांडाराणी हरकुबाई यांच्याशी याबाबत त्यांनी सल्लामसलत केली. गोहदकरांची गडी घेणं हे अहिल्याबाईंचे यश होते, पण मल्हाररावांनी खलबत करण्यासाठी अहिल्येस बोलावले नाही. अधिक कर्तृत्व दाखवले तरी माणूस डावलला जातो. मल्हाररावांनी तेच केले. आपल्या कृतीतून मल्हारबांनी अहिल्याबाईंना सांगितले की आमचा तुमच्यावर भरोसा आहे, पण निर्णयाचा अधिकार आमचा आहे. आमच्या हुकुमाची तामिली तुम्ही करायची आहे. यापुढे त्या कधीही रणात उतरल्या नाहीत. मालेरावाबरोबर तीर्थयात्रा करावी असे अहिल्याबाईंना वाटत होते. परवानगी घेण्यासाठी त्या इटाव्यास मल्हाररावांकडे गेल्या. मल्हाररावांनी निक्षून सांगितले, ही वेळ तीर्थयात्रेची नाही हे तुम्हास कळावयास हवे. छावणीच्या दिवसात पैसा बारूद पुरवायचे काम असते. श्रीमंतांची आपण दौलत राखतो. फौज लष्कर तयार ठेवा. श्रीमंतांचे देणे देऊन खाजगीत भर होते ती तलवारीच्या जोरावर. नवीन शस्त्र करून घ्यायला हवी. 1000 माणूस कामास लावा. नवीन शिरस्त्राणे, भाले, तलवारी बनवा. आमची सत्तरी उलटली, आम्ही थकलो म्हणायचे तर तुम्हीच थकलो म्हणून म्हणता. सगळी तीर्थे आपल्या पायाशी असे म्हणत मल्हारबांचे पाय अहिल्याबाईंनी धरले.
अहिल्याशी कठोरपणे वागताना मल्हाररावांचे डोळे पाण्याने भरून आले. वास्तविक अहिल्याबाईंनी इंदोर सांभाळले म्हणून ते तलवार गाजवू शकत होते याची त्यांना जाण होती. अहिल्याबाईंचा निरोप घेताना ते म्हणाले, अपयशाचा डाग धुण्यासाठी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत दौलत राखायची आहे. आपणास पैसा खूप ठेवलाय, त्याचा योग्य वापर करा. होळकरांचे बांडे निशाण गगनावेरी न्या, नक्षत्रापरी चमकवा. आता आम्हाला बोलावणे कधी येईल ते सांगता येत नाही. कीर्तिवंत औक्षवंत व्हा. अहिल्येस जाताना आपल्याला बघवणार नाही म्हणून त्यांनी तिच्याकडे पाठ केली. अहिल्याबाईंसारखा हिरा मराठेशाहीत चमकला तो केवळ मल्हाररावांमुळेच. बापले, गुरु शिष्य, मामंजी सून ही नात्यांची गुंफण आजोड होती. मल्हाररावांनी या अहिल्या नावाच्या हिऱ्याला पैलू कसे पाडले हे पाहताना आपल्याला अहिल्याबाईंना समजणे सोपं जातं. सांगितलेली पत्रे लिहिली नाहीत म्हणून अहिल्येस रागावणे, हिशोब करताना हातचे धरले नाहीत म्हणून देवाने बोकडाचा मेंदू भरला काय म्हणून विचारणे, 17 व 19चा पाढा पाऊणकी अडीचकी दीडकी छड्या मारून अहिल्येकडून पाठ करून घेणे, ठुशी चंद्रहाराच्या हट्टाऐवजी अहिल्येनं मोडी लिपीचा वेदमंत्रांचा घोडेस्वारीचा हट्ट धरायला हवा असे म्हणून तिच्या पुढ्यात दागिन्यांचा डबा ठेवत म्हणणे, तू सरस्वती व्हावे असे वाटत होतं पण तुला तर लक्ष्मी व्हायचे आहे. नंतरचे 2 दिवस तिच्याशी अबोला धरणे. तिची चेष्टा करीत बाईजींना म्हणायचे, अहिल्याबानं तोफगाळा बनवण्याचे शिक्षण घेतले पण त्यांना पाऊणकी अडीचकी विचारा बरं. एखादे काम फत्ते केल्यावर म्हणायचे, हे तर झाले पण 19 नव्वे किती, 17 साते किती. दुसऱ्याचे ऐकून घेऊन मगच आपले प्रश्न विचारायचे ही गोष्ट समजावणे. मल्हारबांची ही शिकवण प्राणपणाने जपणारी अहिल्या माघारी ग्वाल्हेरला आली. महिनाभर खपून तिने भाले बारूद तोफा तयार करून सारा सरंजाम तयार ठेवला. सहस्र सैन्याची तयारी ठेवली. त्याबाबत शाबासकी द्यायला मल्हाररावच राहिले नाहीत. 20 मे 1766 रोजी आलमपूर येथे मल्हारराव पंचतत्वात विलीन झाले. जाता जाता रघुनाथरावांकडून पोशाख, कडी चौकडे, शिरपेचतुरे, हत्ती घेऊन मालेराव आणि महादजींची चाकरी पक्की केली. जाटांबरोबर मल्हाररावांनी मध्यस्थी करून मुबलक खंडणी ठरवून शेवटची चाकरी बजावली. सुभेदार यश घेऊन गेले. पैशांचा योग्य विनियोग करीन, उदाबाई सीताबाईंना सांभाळीन असे म्हटले तरी मल्हाररावांच्या दहाव्यास पिंडास कावळा शिवला नाही. श्रीमंतांचे दौलतीस आण प्राण जपेन, प्रजावत्सल राहीन असे अहिल्येनं म्हणताच कावळे पिंडाकडे झेपावले. त्याच वेळेस तुकोजींनी उदक सोडले. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.